पत्त्याच्या पानांसारखे तब्बल 20पेक्षा जास्त घरावरील पत्रे गायब. सडावाघापूर पठारावर वादळी वाऱ्याचे तांडव, सुमारे 3,50,000चे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. सडावाघापूर पठारावर वादळी वाऱ्याने 20पेक्षा जास्त घरावरील पत्रे उडवत अक्षरशः वादळी वाऱ्याने तांडव घातले होते. प्रचंड वेगाने आलेल्या वाऱ्यामुळे घरावरील छत उडून गेल्याने अनेकांचे संसार अक्षरशः उघड्यावर पडले आहेत. यामध्ये सुमारे 3,50,000 रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. शुक्रवारी दुपारी चाफळ विभागातील पाडळोशी, नारळवाडी, मसुगडेवाडी, तावरेवाडी, केळोली, सडा कळकी परिसरात दुपारी अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावली. पाडळोशी येथे वाऱ्याने विद्युत खांब पडल्याने बराच काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका डोंगर पठारावर असलेल्या सडावाघापूर या गावाला बसला. या ठिकाणी 20पेक्षा जास्त घरावरील पत्रे वाऱ्याने उडून गेल्याची घटना घडली. यामध्ये संबंधितांचे सुमारे 3,50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर घटनेचा पंचनामा तलाठी SS Dudhgaonkar यांनी केला असून येथील लोकांना तातडीची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.